नमस्कार मंडळी, मेकॅनिकल इंजिनिअरच्या शोमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर आपण म्युच्युअल फंडात गुंतवणूक करत होतो. पहिला पार्ट तुम्ही ऐकलाच असेल, तर सुरू करूया आजच्या आपल्या दुसऱ्या पार्टला. भाग एकमध्ये आपण mutual fund म्हणजे काय, त्याचे प्रकार कोणते ही सर्व माहिती घेतली. आता आपण त्यातील गुंतवणुकीबद्दल बोलूया. तुम्हाला दोन प्रकारे गुंतवणूक करता येते. एक म्हणजे लमसम, म्हणजेच एक रकमी, एकदम डायरेक्ट पैसे ठेवायचे, हप्ते हप्त्याने भरायचे नाही. कमीत कमी एक हजार रुपयेपासून सुरू करता येऊ शकते. ते सर्व त्या त्या फंड मॅनेजरवर अवलंबून असते. म्हणजेच कोणाला पाचशे रुपये असतं तर कोणाला पाच हजार रुपये असतं, असे वेगवेगळे असते. तर दुसरा आहे तो एस आय पी, म्हणजेच टप्प्याटप्प्याने हप्त्याने अगदी शंभर रुपयापासूनच तुम्ही महिन्याला गुंतवणूक करू शकता. तुम्ही कोणत्याही प्रकारे म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करू शकता. तुमच्याकडे जास्त रक्कम असेल तर एकदमच सारी रक्कम भरू शकता किंवा महिन्याच्या एका दिवशी ती भरू शकता. आता आपण काही महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे टर्म्स पाहूया. तर पहिली गोष्ट आहे ती एक्सपेन्स रेशो. पहिल्या भागामध्ये मी सांगितलं होतं की फंड मॅनेजर किंवा कंपनी तुमच्याकडून काहीतरी रक्कम घेते आणि त्याला एक्सपेन्स रेशो असं म्हणतात. ती टक्केवारीमध्ये असते आणि ती साधारणतः एक ते दोन पॉईंट पाच टक्के इतकी असते, म्हणजेच तुम्ही ठेवत असलेल्या रकमेच्या तेवढे टक्के. आता उदाहरण देऊन सांगतो. समजा तुम्ही शंभर रुपये ठेवले आणि एक्सपेन्स रेशो एक रुपये असेल तर तुमची गुंतवलेली रक्कम रक्कम ही नव्याण्णव रुपये आणि एक रुपये त्या मॅनेजरला मिळाला. त्यामुळे ॲक्च्युअल तुमची नव्याण्णव रुपये ही किंमत झाली गुंतवलेली. दुसरी टर्म आहे ती entry and exit load. Entry load म्हणजे गुंतवणूक करताना सुरुवातीला द्यावी लागणारी रक्कम, पण सेबीने त्यावर आता बंदी घातली आहे, त्यामुळे आपण याचा काय विचारच करायला नको. दुसरी म्हणजे एक्झिट लोड. आता तुम्हाला एंट्री लोड आणि एक्झिट लोड शब्दावरून तरी थोडी कल्पना आलीच असेल, तरी पण एक्झिट लोड म्हणजे तुम्ही गुंतवलेली रक्कम जेव्हा काढता त्यावेळी भरावी लागणारी रक्कम, पण ती काही कंपन्या आकारत नाहीत. तर काही जर तुम्ही गुंतवणूक केल्यापासून पंधरा दिवसांमध्ये जर काढली तर आकारतात. त्याचे दर वेगवेगळे फंड मॅनेजरसाठी वेगळे आहेत. काहींचा एक वर्षाचा असतो, तरीही जणांचा नसतोच. तुम्ही आज गुंतवली आणि उद्या काढली तरी तो तुम्हाला द्यावा लागत नाही. अशा प्रकारे आपण आज expense ratio, entry load, exit load हे पाहिले. तुम्ही तसेच लमसम आणि एस आय पी हेही प्रकार पाहिले. तुम्ही नक्की अभ्यास करून म्युच्युअल फंडाचा गुंतवणूक करावी हाच सल्ला. धन्यवाद.